केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये इंदापूर नगर परिषदेने देशामध्ये 10वे स्थान तर राज्यामध्ये 8वा क्रमांक संपादित केल्याने इंदापूरमध्ये गुलालाची उधळण करून आनंद साजरा करण्यात आला.
जानेवारी महिन्यामध्ये देशातील 4237 शहरांमध्ये स्वच्छ सर्वेक्षण राबवण्यात आलं होतं. यासाठी 5000 गुणांची स्पर्धा घेण्यात आली होती. यात इंदापूर नगर परिषदेनं 3752 गुण प्राप्त करत देशात 10वं स्थान तर राज्यात 8वा क्रमांक प्राप्त केला. शहरातील नागरिकांचे ऋण व्यक्त करण्यासाठी नगर परिषदेने गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. इंदापूर शहराला घनकचरा व्यवस्थापनातील उत्कृष्ट स्वच्छ शहर म्हणून देखील 3 स्टार मानांकन देऊन गौरवण्यात आलं. मागील वर्षी 2018 मध्ये झालेल्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये इंदापूर नगर परिषदेनं देशात 68व्या क्रमांकावर यश मिळवलं होतं. यात सुधारणा करत आज इंदापूर नगर परिषदेनं उत्कृष्ट कामगिरी करून स्वच्छ सर्वेक्षण 2019 मध्ये पहिल्या 10 मध्ये येण्याचा बहुमान मिळवला. इंदापूरकरांसाठी ही मोठी अभिमानास्पद बाब असल्यानं सर्वांनी एकत्र येत इंदापूर नगरपालिकेसमोर नगरपालिका कर्मचारी आणि नागरिकांनी गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष साजरा केला.
स्वच्छता सर्वेक्षण 2019 मध्ये इंदापूर नगरपालिकेचा 10वा क्रमांक आलेला आहे. ह्याच्यामध्ये 4237 नगरपालिकेने सहभाग घेतला होता. महाराष्ट्रात इंदापूरचा 10वा क्रमांक आलेला आहे आणि वेस्टर्न झोनमध्ये सुद्धा 10वा क्रमांक आलेला आहे. हे सगळं यश इंदापूरकर वासियांच्यामुळेच मिळालेलं आहे. ह्याच्यामध्ये संस्था, शाळा, कॉलेजेस, डॉक्टर्स, व्यापारी, गणेश मंडळ यांनी खूप मोठा सहभाग केलेला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंदापूर नगरपालिकेचे सन्माननीय कर्मचारी व सन्माननीय स्वच्छता बंधू भगिनींनी यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे. स्वच्छता कर्मचारी यांनी तर दिवस रात्र एक करून इंदापूर शहराला कसं नामांकित मिळेल ह्याचे अतोनात प्रयत्न केलेले आहे.
प्रतिनिधी Deva Rakhunde, NTV news Marathi, Indapur, Pune.